Ambernathमध्ये गावठी पिस्तूल विकण्यासाठी आलेल्या एका तरुणाला Ambernath पश्चिम पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून गावठी पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसं पोलिसांनी जप्त केली आहेत. Ambernath पश्चिमेच्या डीएमसी कंपनी परिसरात एक तरुण बंदूक विकण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून प्रथमेश सुधाकर लोंढे या एकोणवीस वर्षीय तरुणाला अटक केली आहे. त्याच्याकडे सापडलेलं गावठी पिस्तूल हे त्याने नाशिकहून विकण्यासाठी आणल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. मात्र Ambernathमध्ये ते कुणाला विकण्यासाठी तो आला होता, त्यातून एखादा घातपात किंवा कुणावर हल्ला करण्याचा कुणाचा कट होता का, या सगळ्या गोष्टी आता पोलीस तपासात समोर येणार आहेत.
हेड कॉन्स्टेबल संजय चव्हाण आणि ए पी I Kajar यांना माहिती मिळाली की डी एम सी कंपनीच्या बंद कंपनीच्या बॅक साईडला अग्निशस्त्रे घेऊन विक्रीसाठी एक इसम येणार आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ तसा सापळा कारवाई केली आणि पंचासमक्ष त्या सदर व्यक्तीला ताब्यात घेतलं असता आरोपी नामे प्रथमेश उर्फ लकी सुधाकर लोंढे व एकोणीस वर्ष याच्या ताब्यामध्ये आम्हाला एक अवैध अग्निशस्त्र गावठी कट्टा मिळालेला आहे आणि तीन जिवंत राऊंड मिळालेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर आर्म ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. त्याची आता कस्टडी घेण्यात येत आहे. पुढील तपास करण्यात येत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.